ए ए मंदा,
काय ग कावेरी,
काय करते तू?
घड्या घालती, काय झालं तुला, अशी का करती?
ही साडी कोणाची आहे? ही
ती माझ्या आजी सासूची.
ही आजी सासूची आहे.
हा,
आणि ही?
ती पण त्यांचीच आहे, घड्या घालत होती मी.
हा, आणि ही ही हो, मस्त आहे ग.
ती माझी आहे. हा,
मला लय आवडली. मला दे ना तू ही साडी.
अगं बाई, तू अशी का वागायला लागली येड्यासारखी?
नाही, मला ही पाहिजे.
हा अगं, मी घातलेली ती साडी अंगात.
नाही, तू तू मला दे लवकर.
हार देव. अगं सोड, हाय बाई कुणी हाय. आग,
तू हे केस कोणाकडून केलं तू?
मी पार्लरला गेले होते.
पार्लरला गेली तू?
हा,
मला नाही नेणार ना पार्लरला.
काय झालं तुला? कोणी काय बोललं का? अशी का करती तू?
मला न्यायचं ना तू.
अहं, पुढच्या वेळी पुढच्या वेळी ना तुला घेऊन जाते मी. हा
हे तिथं काय आहे?
हा.
ते बघ कसं बघतंय माझ्याकडं.
अगं चिमणी आहे, काय नाही.
नाही, मला भीती वाटतीये.
आ, मला नख लागताय तुझी.
तू सांग ना त्याला बघू नको माझ्याकड. ते कसं बघतंय.
ते बघ, ते बघ, गेलं उडून गेलं.
उडालं?
हा,
कुठं उडालं ते?
काय झाले बाई हिला, अशी का करते?
अरे ते उडून गेलं. भुर्र उडून गेलं. भुर्र उडून गेलं. तू उडवलं त्याला. तू उडवलं
अगं तू घाबरली ना म्हणून मी दगड फेकून मारला.
त्याला. आणि इकडं परत
हा, थोड्या वेळाने येतं ते आपोआप.
येणार.
हा, ते येतो थोड्या वेळाने. अ, तू घरी जा तुझ्या.
मी घरी जाऊ?
हा हा, तुझ्या घरी जा. ते आलं ना की मी फोन करून बोलवते तुला.
पण मी घरी जाऊन काय करू? काय करू मी?
अ, काहीतरी काम कर, स्वयंपाक कर.
काम? स्वयंपाक मला नाही येत.
हा, नाही येत?
नाही, तू चल, तू कर.
<laughs> मला माझ्या घरचं करायचं आहे ना.
तुझ्या घरचं करायचं, मग मी मदत करू तुला.
हा, तुझ हा, नको नको नको, मला नको मदत करू, तू तुझ्या घरी जाऊन कर, जा.
माझ्या घरी जाऊन करू?
हा, जा जा.
बर, मी मी घरी नाही जाणार, मी फिरणार.
मग
तुला फिरायचं माझ्यासोबत?
नाही नाही, मला नाही, मला लय काम आहे. काय घड्या घालायच्या आता, सासू ओरडन माझी नाही तर.
बर.
हा अगं हे नको, हे मी तुला आणून देईन ना नंतर.
नक्की आणून देणार ना?
हा आणून देणार नक्की नक्की नक्की.
हा नक्की. हा ये.
भया काय झालं या कावेरीला, अशी का वागायला लागली? नवलच आहे बाबा जीव. अयो मोबाईल बी इथंच विसरून गेली काय. बंड्याकडे देते आणि त्याला सांगते ही अशी करायला लागली म्हणून येड्यागत. नवीनच कुळ आहे आता हे.
हा हिला हे काय होते?
आईला हे काय होतंय?
<laughs>
<laughs>
वहिनी अ, काय झालंय तुम्हाला?
मी भारी आहे,
अ, तुमच्यापेक्षा मी भारी आहे.
मी बी भारी आहे.
अ, वहिनी काय आजारी बिजारी आहे काय?
हा?
मग काय केस हलून मला चिडवताय काय?
नाही,
मग झालंय काय नेमकं? असं का करताय तुम्ही? अहो इथं पोरं बसत्यात.
मला फुल पाहिजे, मला फुल पाहिजे,
फुल पाहिजे? आता इथं कुठं फुल आहे इथं? हा
मला पाहिजे, माझं पाहिजे,
आता फुल कुठून आणून द्यायचं तुम्हाला? हा
मला फुल
ओ ते फुल,
कसं दिसतंय फुल?
अहो ते नाडीचं फुल आहे माझ्या.
नाही, मला हेच पाहिजे.
अ, फुल आपण ते नाडीला जोडलेलं आहे.
हा. नाही, मला हे पाहिजे फुल.
ओ ओ वहिनी, ओ वहिनी, ओ वहिनी, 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 व- अहो, वहिनी नाडी कुठं?
नाही, द्या, द्या, मला फुल पाहिजे.
अहो नको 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 नको.
नाही, नको नको नाही, द्या द्या द्या
अहो वहिनी कशाला नाडी नाडी ओढू नका.
द्या मला फुल द्या, द्या, द्या मला फुल द्या, द्या.
अ, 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 अ. अहो काय चालवलंय तुम्ही?
नाही, मला फुल द्या.
अ, एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला फुल पाहिजे ना?
हा
अहो ते नाडीला चिटकलेलं आहे.
हा
मग नाडी द्या इकडं, मी फुल तोडून देतो तुम्हाला.
द्या मला फुल पाहिजे, फुल फुल आ, फुल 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 फुल.
<laughs> फुल पाहिजे? आईला काय खरं नाही आज.
हायला चांगली झोप झाली उन्हाच्या काळाची. आता मस्तपैकी दात घासतो आणि मग बघा चकचकीत. हम्म. हम्म. हम्म.
आ! भूत! अ, वहिनी अहो घाबरलो ना मी. जरा मिसरी लावायची का?
काय दुसरी दुसरी
मिसरी. हा हा.
हॅपी होली, हॅपी होली.
ए! ए! वहिनी अहो दाताला लावायचं, गालाला लावायची मिसरी.
दाताला
हा अशी लावायची, अशी लावली गालाला. अरे जावा घरी, ते तोंड धुवा आता.
घर? कोणतं घर? कोणाचं घर? आता हेच माझं घर.
अ, अ, वहिनी असं काय येड्या चाळ करताय?
मी मी येडे, तू येडा, तू सगळेच येडे, मी शानी.
अ, अ, अयो, अयो.
हं, मला हे पाहिजे.
ते पाहिजे मग आज सांगा ना, देतो ना दारा.
तुला गोळी खायची? माझ्याकडे गोळी एकदम मस्त मस्त, तुझ्यासारखीच आहे. मस्त मस्त.
अ, ते कच्चा बदाम काय आणलाय?
नाही गोळी तुला बदाम कुठून वाटतंय? नाही गो- काय तू काय गोळी? नाही, गोळी.
वाचवाय, ए!
लका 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 लका. लका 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 लका.
आईला भांड्याची बायको फार येडी झाली बुवा. भांड्याला जाऊन सांगायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. ते गोंधळ घालत नाही तर गावात. bandya bandya bandya.
आयला सपटून भूक लागली इकडे. काऊ, ए काऊ, आयला कुठे गेली? घरात बी नाही, इकडे काय? काऊ, ए काऊ, भाऊकी, ओ भाऊकी,
खायला बोला की.
हा, काऊला बघितलं का?
नाही का काय झालं?
नाही वय. आय कुठे गेली काय माहिती.
bandya, ए bandya, अरे तुझ्या बायकोला सांग जरा समजून, काय गोंधळ घातलाय तिने गावात.
हा का रे, कुठे ती?
कुठे ती नाही, कशी आहे ती विचार.
कशी आहे?
तिला तर आहे ना बहुतेक याड लागले मला वाटतंय.
येड?
हा अरे मी कट्ट्यावर बसलो होतो तिथं लाकडावर माझ्या, तर तिथं येऊन माझ्यासारखीच करायला लागली याड्यावानी. आणि आहे ना तिने माझी नाडी वाढायचा प्रयत्न केला रे.
हा
हा
अरे ह्याची नाडी सोड, माझ्याकडे आली होती. अरे माझी घातलेली साडी ओढू लागली, म्हणे मला ही साडी पाहिजे, मला ही साडी पाहिजे. काही येडबीड लागलं तर नाही तुझ्या बायकोला? का तशी करायली ती? आणि मोबाईल तिथंच विसरून गेली. अरे एवढा महागा मुलाचा मोबाईल दुसरीकडे कुठे गेला असता म्हणजे हरपला असता, नुकसान झालं असतं. हे घे.
आय
ए bandya, आता तुझ्या कावला काय झालंय? अरे तिने मला मिस्त्री लावून नाही दिली, माझी मिस्त्री तिच्या सगळ्या तोंडाला लावून घेतली तिने.
आहे का?
का का काय काऊला येड लागलाय?
अरे येड्यासारखीच वागायला लागली ती. काय प- पक्षी बसलेला होता म्हणते हे काय माझ्याकडे बघायला, भीती वाटायली, काही बाई बोलायला लागली अरे ती.
तू कशाला रडतोय आता?
माझ्या काऊला येड लागलाय बाय.
भाऊकी भाऊकी
एक काम कर आता, तिला आहे ना आपण शोधू आणि आहे ना पकडून ठेवू आणि आहे ना काहीतरी इलाज करू तिचा.
हा आपण काहीतरी, हा तू रडू नको, शोधू आपण तिला.
बर चला
चल आता आवाज दे तिला.
हा
काऊ.
अरे घरात नाही, गावात शोध.
इकडे तुला काय
मला येडं बोलतो, मला येडं बोलतो, तू येडा, तू येडा, तू येडा, तू येडा, तू येडा, मला येडं बोलतो, मला येडं बोलतो, मला मला येडं बोलतो,
ए, माझी मटका लागली मारू नको.
पकडा. ए यार पकडा पकडा, बस बस.
सोडा मला,
अगं काऊ, का अशी येडवणी करलीस? काय झालंय तुला?
सोडा.
काय झालंय सांग की.
तुम्ही जाता का नाही? मार तुम्हाला.
bandya काय खरं नाही का तुझं, लय अवघड झाले.
हो ना,
ही अशी काही येड्यागत करायला लागली गड्या.
सकाळी तर चांगली होती ना.
माझ्याकडे आली तर वेगळीच वागत होती, आता परत काहीतरी चालू केलं हिनी. काय?
काय ग म्हणजे काय असं नेमकी भानगड?
हा मला तर वाटतंय ना ही ओढ्याला गेली होती बघ, तिकडच काहीतरी बाधा झाली असं हिला.
माझ्याकडे लिंबू आहे, उतरून टाकायचं का मग?
लगा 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 लगा.
अयो
अगं काय?
नाही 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 नाही,
मला तर वाटतंय बांधावरच माग लागला असं.
बांधावरच
हा
नाही नाही नाही, काऊ रानात बिनात गेली होतीस का तू?
नाही नाही नाही. अरे ती येड्यावानी करतीन, तिला काय विचारतो. माझं काय म्हणणं आहे माहितीये का bandya, बहुतेक आहे ना ती ठार येडी झाली, तिला येडच लागलेलं दिसतंय.
काय? अयो असं अचानक.
माझी काऊ इडी झाली.
ए bandya,
ए bandya, तू तरी कशाला रडतो आता, ती तशी करायला लागली तर.
हा आणि एवढा काय त्याची काळजी करतो तू? अरे आपण पिक्चर मध्ये नाही का बघत, येड लागलं की शॉक देऊन नीट करतात. आपण बी तिला करंट देऊ ना डीपी नेऊन डायरेक्ट.
हे बघा, तुम्हाला काय करायचं ना ती करा, पण माझ्या काऊला नीट करा कडे.
नाही नाही,
ए अरे शॉक कशाला देतो, काही झालं बिलं तर?
अरे काय नाही होत, नाहीतरी असं येडच आहे, तिला काय कळणार आहे. चांगला सटकून डीपीचा करंट देऊ आपण तिला, नीट होणार.
होईल ना पण नीट?
मग द्या शॉक द्या, हिला शॉक द्या. चला
चला
चला चला चला.
आ, थांबा एक मिनिट, मी काय येडीबिडी नाही झाले.
चला चला.
मग
ते काय झालं माहितीये का? फोन येतोय काय? कोणाचा आहे बरं? सुपीचा. हॅलो, आज कस काय आठवण आली माझी? काय? अगो बया, तो अनिरुद्ध वय. हा, डिरेक्टर झाला. अगो बाई बाई बाई, तुला तर माहिती आहे ना मला लहानपणापासून किती आवड आहे ऍक्टिंगची. मग हा, त्यांनी माझी कास्टिंग केली वय. हा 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 हा. अगं बया, आणि काय रोल आहे बरं मला? येडाचा, येडाचा रोल आहे बाई. बया चांगला तरी द्यायचा. हा, आधी शानी होती नंतर येडी झाली बाई. शानी तर आहे बरं का मी, पण अं, येडाचा रोल जमला पाहिजे नाही का मला, मग त्यासाठी मला प्रॅक्टिस करावं लागन. हा ना, बरं चल ठेवते मी फोन, अशी दणकून प्रॅक्टिस करते ना. हा चालेल, ठेवते. हा, आता ना चांगलीच रोलची प्रॅक्टिस करते.
असं होतंय ते.
हा.
नाही,
किती घाबरले मी, तू माझ्याकडे आली होती तेव्हा.
अगं काऊ असं करी जाऊ नको ना, माझ्या काळजाचा ठोका चुकला ना.
याच- याच्यात कावेरी वहिनीची काही चुकी नाही.
मग?
ज्या डिरेक्टरने हिला काम दिलंय ना त्याला पहिला हाणलं पाहिजे.
बरोबर आहे.
हा ए, का- आहे का नंबर आहे का तुला?
हा? हा?
अं, पण ते सगळं जाऊन द्या, पण माझी ऍक्टिंग कशी वाटली?
नंबर आहे का तुझा?
काढलं का नाही सगळ्यांना येड्यात मी?
तुझी ऍक्टिंग
भेटेल ना मला रोल?
भेटन ना नाही, आधीच ते हाफ मॅड आणि त्यात तू फुल मॅड. मी तर म्हणलं गावाचं वाटोळच होतं काय आता. चला घरी.
चला.
चला का फक्त त्या डिरेक्टरचा नंबर दे मला, जापतो मी त्याला.
काय तुम्ही?
चल असं येडे करू नको.